नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. जगमित्र शुगर इंडस्ट्रीच्या जमिनीचे काही भागीदार आहेत. त्यामध्ये क्रमांक 1 dhananjay munde आणि दुसरे walmik karad यांच्या संयुक्त नावाने जगमित्रच्या म्हणजेच त्या साखर कारखान्याच्या जमिनी आढळलेल्या आहेत. सध्या walmik karad या नावाभोवती जे काळे वलय आलेले आहे त्याची काळी बाजू प्रख्यात समाजसेविका आणि माहिती अधिकार तज्ज्ञ अंजली दमानिया यांनी समोर आणलेली आहे. या दोन जगमित्रांच्या संयुक्त मालकीच्या 3554 गुंठे जमिनीवर हे जगमित्र उभे आहेत. dhananjay munde आणि walmik karad हे दोघेही सध्या तरी संयुक्त भागीदार असल्याचे दिसत आहे. ही जमीन पुण्याजवळ गोटखिंडी येथे आहे. या ठिकाणी जमिनीचा भाव किमान ते कमाल किती आहे याची कल्पना आमच्यासारख्या पामरांना येणार नाही. अनेक जाणकार म्हणतात की या जागेची किंमत 2000 प्रति चौरस फूट पेक्षा जास्त आहे. खरे खोटे घेणारा नेताच जाणत असेल. आजकाल विशेष बातम्यांमध्ये फारसे तथ्य नसते, पण या ठिकाणी आपले मंत्री dhananjay munde हे प्रत्यक्षात काम करतो आहे असे सांगून ते काय करीत आहेत याची चौकशी केलीच पाहिजे. dhananjay munde कोणे एकेकाळी भाजपचे आमदार होते. ते दमदार असल्यामुळे अजूनही शानदार खेळी खेळू शकले. यामध्ये कोणतेही दुमत असण्याचे कारणच नाही, कारण dhananjay munde यांच्या नावात धनही आहे आणि जयही आहे. त्यांनी राजकारणात अनेक वेळा जय मिळवलेला आहे. हा जय म्हणजे काही लपून राहिलेले रहस्य नाही. अशा एकूण वातावरणात बीड जिल्ह्यात पालकमंत्र्यांची पताका कोणाच्या हातात येते याची प्रतीक्षा असताना अचानक एक देशमुख नामक एका गावचा सरपंच कोणीतरी काही गावगुंडांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडतो. या देशमुखांची व या व्यवहारात कुठेतरी दखल आहे का? देशमुख एका गावचे सरपंच होते. ते त्या परिसरातील अत्यंत महत्वाची व्यक्ती होते यात शंकाच नाही. पण त्यांचा जीव जाईपर्यंत हा जीव जाणार आहे हे कोणालाच समजले नाही आणि अचानक जीव गेल्यानंतर म्हणजे जीव गेल्यावर आधुनिक वाल्मिकीचे नाव आले. आधी हा वाल्या होता की वाल्मिकी होता ते आम्हाला ठाऊक नाही किंवा ठाऊक असण्याचे कारणही नाही. पण त्या प्रकरणातील सगळ्यात महत्वाचे नाव dhananjay munde यांचे होते हे आता सिद्ध झालेले आहे. त्यातच हे प्रकरण गंभीर असेल किंवा नसेलही, पण या प्रकरणाला सध्या जे काही स्वरूप आलेले आहे ते पाहता या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. या प्रकरणात जे दोषी असतील त्यांना कठोर शासन मिळेल असे बोलले जात आहे. हे कठोर शासन कोणते हा विचार आपण न करता त्याबाबतचा निर्णय आपले न्यायप्रिय, तडफदार आणि महाराष्ट्राच्या हितासाठी जबाबदार असलेल्या मुख्यमंत्री नामदार आणि महाराष्ट्राच्या जबाबदार व्यक्तींवर म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोडून द्यावा.
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.